सर्व देशवासी यांना क्रांतिकारी जेवित महाकरुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमीमध्ये आज आम्ही बघतो की जगामधल्या कुठल्याही जमिनीमध्ये भूमीमध्ये भूमी उकरली तर तथागत भगवान गौतम बुद्धाचा बुद्ध बाहेर निघतो आणि या जमिनीवर बोधी सत्व म्हणजे समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी उभारण्या करण्यात येत आहे असाच एक नांदेड जिल्ह्यामधल्या नायगाव तालुक्यामधलं गोदम गाव अतिशय स्वाभिमानी गाव आणि त्या गावातील सर्व जाती धर्माची गुन्हा गोविंदाना राहणारी लोक पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तिथल्या सर्व समाजाच्या विचारामधून सर्वांनी एकत्रित येऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लाखो रुपयांचा एक पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि त्या पुतळ्याचं अनावरण दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या अठरा तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाडके नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे आणि सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबाच्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आज ते मला वाटतं साहेब कोकणमध्ये आहेत आणि त्यांच्या बिझी शेड्यूल मधून त्यांनी अठरा तारीख ही नांदेडसाठी दिली सतरा तारखेला त्यांना जालना या ठिकाणी बुद्ध विहार आणि बुद्ध मूर्तीची स्थापना त्यांच्या हस्ते आहे त्या ठिकाणून नांदेडला अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजता त्यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लाखो रुपयाचा पुतळा जे सर्व ग्रामस्थ लोकांनी सर्व जाती धर्माची लोक एका ठिकाणी येऊन त्या ठिकाणी उद्घाटन करण्याचं ठरविलं आहे आणि मी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्र सचिव असल्यामुळं हे माझं भाग्य की त्या पुतळ्यासाठी मला सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली म्हणून आपल्या या सर्व चॅनेलच्या माध्यमातून भारतामधल्या महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यामधल्या आणि नांदेड जिल्ह्यामधल्या प्रत्येक भीमसैनिकाला प्रत्येक अनुयायांना प्रत्येक समाजाच्या जनतेला मी विनंती करत आहे की आपल्याला अठरा तारखेला राजग्रहाला राजग्रहातून कोईनूर हिरा सरसेना आणि आनंद राज आंबेडकर साहेब आपल्या भेटीसाठी येत आहेत आणि इंदू मिलचे प्रणेते ज्यांनी मुंबई या ठिकाणी साडेबारा एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने या देशातील आणि जगातील सर्वात मोठा पुतळा त्या ठिकाणी उभारणी करण्यासाठी तयारी केलेली आहे मला वाटते ऐंशी टक्के तो पुतळा तयार झालेला आहे आणि तो सुद्धा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो सुद्धा पुतळ्याचा अनावरण आहे आपण सर्वांना याच्यासाठी मी विनंती कर करतोय की एक वेळेस येऊन गोदम गावच्या माझ्या सर्व ग्रामस्थांनी किंवा बौद्ध अनुयायांनी आंबेडकर विचाराच्या माझ्या योद्धाने त्या ठिकाणी काय करिश्मा केला लाखो रुपयांचा पुतळा एकही रुपया कुठला प्रशासन असेल कुठला आमदार निधी खासदार निधी असेल हा कुठलाच रुपया न घेता स्व खर्चाने स्व स्वतःच्या स्वाभिमानाने स्वतःचा स्वाभिमानी पुतळा त्या ठिकाणी उभा केलाय आपण अठरा तारखेला सर्वजण या बाबासाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि भव्य दिव्य त्या ठिकाणी पुतळ्याचं ते सर्व जलसा आपल्याला डोळ्यांनी पाहता येईल याच्यासाठी मी सर्वांना विनंती करतो आपण सर्वजण याल अठरा तारखेला अठरा तारीख गोदमगाव आणि वेळ आहे पाच पाच वाजता सरसेनानी आनंदराज आंबेडकर बाबासाहेबाचे तिसरे लाडके नातू जय भीम जय भारत जय संविधान जय रिपब्लिकन सेना जय आनंदराज